नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर पुणे महानगरपालिकेमार्फत एक नवीन जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली होती. कनिष्ठ अभियंता या पदासाठी ही जाहिरात होती आणि जवळपास एकशे एकोणसत्तर पदं जे आहेत तर ते यामध्ये होते आणि त्या जाहिरातीचे जे नवीन परीक्षा दिनांक आहे तर ते जाहीर होण्याची आपण वाट बघत होतो आणि फायनली त्याच्या परीक्षा दिनांक जे आहे तर ते आलेले आहे. त्या संदर्भात जे परिपत्रक आहे तर ते सुद्धा प्रसिद्ध केलेलं आहे. ते परिपत्रकच आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया नेमकं परिपत्रकात दिनांक काय दिलेले आहे आणि कधीपर्यंत त्या परीक्षा होणार आहे, किती शिफ्ट त्यामध्ये असतील आणि बाकी सगळे डिटेल्स जे आहेत ते आपण आज बघणार आहोत. तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून बाकी मुलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा. तर चला बघूया नेमकं परिपत्रकात काय दिलेलं आहे ते. तर आपण ऑफिशियल वेबसाईटला आहोत. ऑफिशियल वेबसाईटला आपण जर इथे खाली थोडंसं स्क्रोल करून जर आपण बघितलं तर खाली आपल्याला स्क्रोल केल्यानंतर इथे दिसेल की public disclosure regarding exam and admit card. इथे आपल्याला दिसत असेल public disclosure regarding exam and admit card. तर यामध्ये आपण गेल्यानंतर आपण बघू शकणार आहोत की नेमकं काय त्यामध्ये दिलं आहे. आपलं परिपत्रक जे आहे ते डाउनलोड झालेलं आहे आणि आता परिपत्रक आपण बघूया. तर हे परिपत्रक आपल्याला दिसतंय इथे आणि त्यामध्ये आपण बघू शकतो की पुणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील कनिष्ठ अभियंता स्थापत्य वर्ग तीन संवर्गामधील जे रिक्त असणारी पदे आहेत तर ते जाहीर क्रमांक याने भरण्यात आलेली आहेत आणि हे निवेदन जे आहे तर त्या नमूद परीक्षांचा तपशील जो आहे तो आपल्याला खालीलप्रमाणे आता तिथे दिलेला आहे, तर तो आपण बघून घेऊया. तर त्यामध्ये आपण बघितलं तर कनिष्ठ अभियंता जे आहे तर या पदासाठी आपल्याला वर्ग तीनचं पद आहे, एकशे एकोणसत्तर जागा आहेत आणि परीक्षेचा दिनांक जो आहे तो एक डिसेंबर हा ठेवण्यात आलेला आहे. एक डिसेंबरला जे आहे ती परीक्षा जी आहे ती होणार आहे आणि उपरोक्त परीक्षेकरता प्रवेशपत्र लागणार आहे. त्यानंतर सात दिवस अगोदर परीक्षेचे प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड जे आहे त्यासाठी एस एम एस आणि ईमेलद्वारे युजर I D आणि पासवर्ड जो आहे तर तो तुम्हाला परीक्षाचे प्रवेशपत्र उपलब्ध होण्याच्या सात दिवस अगोदर जे आहे ते तुम्हाला मिळेल युजर I D आणि पासवर्ड. म्हणजे तुमचं ॲडमिट कार्ड मिळण्यासाठी जो युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला लॉग इन करण्यासाठी लागणार आहे तर तो एस एम एस किंवा ईमेलद्वारे तुम्हाला पाठवण्यात येणार आहे. आणि त्यानंतर जे वेबसाईट आहे पुणे महानगरपालिकेची अधिकृत वेबसाईट पी एम सीची, तर त्यावरून तुम्ही जे प्रवेशपत्र आहे, जे ॲडमिट कार्ड आहे तर ते डाउनलोड करू शकणार आहात. त्यानंतर काही अडचण असेल तर हा नंबरसुद्धा दिलेला आहे इथे, तर हा या नंबरवर देखील तुम्ही कॉल करू शकणार आहात. तर ही जी पी डी एफ आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलला अवेलेबल आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकणार आहात आणि व्यवस्थित त्याचा नंबर वगैरे जो आहे तर तो नोट करून घेऊ शकणार आहात. तर ओळखपत्र नसल्यास प्र परीक्षेस प्रवेशपत्र नाकारलं जाईल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहितीच आहे. आणि परीक्षा केंद्र व वेळ प्रवेशपत्रावर नमूद असल्याप्रमाणे देण्यात येईल. म्हणजे ॲडमिट कार्डसाठी हे महत्त्वाचं असणार आहे. ॲडमिट कार्ड तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं असेल आणि एक डिसेंबरला याचा जो पेपर आहे तर तो असेल.
थोडेच दिवस बाकी राहिले तर फायनल रिव्हिजन जे आहे तर ती करून घेऊ शकता. आणि सगळ्यांना परीक्षेसाठी ऑल the best. व्यवस्थित व्यवस्थित पेपर द्या. काही अडचणी असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि परीक्षेसाठी सगळ्यांना ऑल the best.